तर आता थंडी चालू झाली आहे, म्हणजे हिवाळा, आणि हिवाळ्यामध्ये अगदी ताज्या भाज्या भरपूर प्रमाणात भेटतात. मग त्याचाच वापर करून आज आपण छान अशी recipe बनवणार आहोत. सध्या गाजराचा सीझन आहे, गाजर भरपूर भेटत आहेत आणि तेही अगदी स्वस्त. तर आता आपण इथे दोन गाजर घेतलेले आहेत आणि ते गाजर आपल्याला कापून घ्यायचे आहेत, बारीक चिरून असे घ्यायचे आहेत. माझ्या घरी गाजराचा वापर हा अगदी बारा महिने जेवणामध्ये होत असतो. मग कधी कटलेट बनवणं असू दे किंवा कधी नुसतंच खाणं असू दे, तर एरवी गाजर जे नारंगी कलरचे भेटतात ना ते असतात. पण आता हिवाळ्याचा सीझन चालू झाला आहे तर त्यामध्ये आपले हे लाल गाजर म्हणजेच गावठी गाजर हे अगदी सर्रास भेटतात. त्यामुळे त्याचा उपयोग जितका हवा तितका मी करते. आता इथे आपण बारीक असे गाजर कापून घ्यायचे आहेत. पहिल्यांदा उभे काप करून घेतले आहेत आणि मग त्यानंतर आपण बारीक असे आडवे काप करून घेणार आहोत. तर आज आपण यापासूनच fried rice बनवणार आहोत. कधी ना कधीतरी आदल्या दिवशीचा रात्रीचा भात राहतो किंवा दुपारचा भात राहतो आणि त्यापासून अशा भरपूर प्रकारच्या भाज्या घालून आपण खूप चांगला असा fried rice बनवू शकतो, तोही झटपट आणि चविष्ट. मुलांना तर हा fried rice खूपच आवडतो. तर इथे असे बारीक आपण काप करून घेणार आहोत गाजराचे. गाजर हवे तितके घालायचे, म्हणजे त्या निमित्ताने तरी गाजर खाणं होतं. आता शिमला मिरची घेतलेली आहे, म्हणजेच ढोबळी मिरची घेतलेली आहे, तीही आपण बारीक कट करून घेऊया. तर याचे मी दोन भाग करणार आहे. एक म्हणजे बारीक चौकोनी कट करून घेणार आहे आणि काही ढोबळी मिरची ही उभ्या कट करून घेणार आहे. आता इथे दोन ते तीन कांद्याच्या पाती घेतलेल्या आहे. त्याचा जो पुढचा कांदा आहे तो आपण गोलसर असा कापून घेऊया आणि मग त्यानंतर पाठीमागची जी पात आहे तीही बारीक अशी कापून घेऊया. तर अशा भरपूर भाज्या घालून जो भात बनतो ना तो चवीला पण खूपच छान लागतो आणि मुलंही खूपच आवडीने असे खातात. यामध्ये जर फरसबी असेल ना तर तीही अशी बारीक कट करून घालायची. आत्ता माझ्याकडे फरसबी नाही आहे त्यामुळे मी इथे घातलेली नाही आहे. आता जो कालचा रात्रीचा भात आहे तो आपण मोकळा असा करून घेऊया. तर याला शक्यतो थंडसर असा भात घ्यायचा, गरम भात घ्यायचा नाही. थंड भाताचा हा जो fried rice आहे तो चांगला बनतो. तर ह्या भाताला आपण मोकळं करून घेतलेला आहे. आता आपण फोडणीची तयारी करूया. तर इथे एका लोखंडी तव्यामध्ये तेल घेतलेलं आहे. तवा शक्यतो लोखंडी खोलगट असा घ्यायचा आहे. लोखंडी तव्यावर हा भात चांगला बनतो.
तर तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये आधी गाजर घातलेलं आहे. गाजर हे व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचा कच्चेपणा जायला पाहिजे आणि ते पूर्णपणे शिजलं पाहिजे. तर बाकीच्या घेतलेल्या भाज्यांपेक्षा गाजर शिजायला जास्त वेळ लागतो, म्हणून आधी गाजर घातलं आणि त्यानंतर पातीचा जो कांदा होता वरचा भाग, तो कांदा मी या फोडणीत घातलेला आहे, तोही व्यवस्थित असा परतून घेऊया. आता आपला पातीचा कांदा आणि गाजर हे शिजेपर्यंत आपण आलं आणि लसूण असं किसणीवर बारीक करून घ्यायचं आहे. यामध्ये आलं लसूण पेस्ट न घालता असं आलं लसूण किसणीवर बारीक केलं ना, म्हणजे किसून घेतलं ना की चव अगदी छान लागते. एक पाव ते अर्धा इंच आलं घेतलेलं आहे आणि पाच सहा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता हे किसून झाल्यानंतर आपण हे फोडणीमध्ये घालूया. तर शक्यतो ज्या भाज्यांना जास्त वेळ लागतो शिजायला त्या भाज्या आधी फोडणीमध्ये शिजवून घ्यायच्या. fried rice बनवताना आणि त्याच्या भाज्या शिजवताना गॅस हा नेहमी हाय फ्लेमवर असला पाहिजे, तरच त्या भाज्यांना असा क्रंचीनेस राहतो. आता यामध्ये ढोबळी मिरची घालूया. तर ढोबळी मिरची शिजायला वेळ थोडासा कमी लागतो गाजरापेक्षा, त्यामुळे ढोबळी मिरची ही नंतर घातलेली आहे. आता ही पण हाय फ्लेमवर परतून घेऊया. आता परतल्यानंतर आपण यामध्ये किसलेलं आलं आणि लसूण घालूया. परत हे व्यवस्थित असं परतून घेऊया. बघा, जेव्हा आपण गाजर चिरलं होतं ना तेव्हा ते खूप जास्त प्रमाणात वाटत होतं, पण आता तुम्ही बघाल ना तर गाजर शिजल्यानंतर त्याचं प्रमाण थोडंसं कमी झालेलं दिसत आहे. तर गाजर हे शक्यतो शिजताना आळतं, त्यामुळे पहिल्यांदाच गाजर जास्त घातलं ना की मग त्या भातामध्ये भरपूर अशा भाज्या दिसतात. आता ह्या भाज्या आणि भात याची क्वांटिटी बघा, अगदी समप्रमाणात आहे. तर आज मी वापरत आहे हा रेडीमेड fried rice मसाला. यामुळे आपला fried rice अगदी झटपट होतो, म्हणजे वेगवेगळ्या सॉसेसची गरज पडत नाही. आता त्यावर उरलेला कांद्याची पात जी होती ती आपण टाकलेली आहे. आता हे सर्व एकत्र करून घेऊया. यामध्ये भाज्या शिजताना मी थोडंसं मीठ घातलेलं होतं आणि या मसाल्यामध्ये म्हणजेच हा रे जो रेडीमेड फ्राईड राईसचा मसाला आहे त्यामध्येही मीठ असतं, त्यामुळे त्यानंतर भातामध्ये मी मीठ घातलेलं नाही आहे. तर इथे आपला भात जवळपास तयार झालेला आहे. एक वाफ काढून घेऊया आणि मग त्यानंतर हा भात खाण्यासाठी तयार आहे. यामध्ये fried rice मसाला न घालता शेजवान चटणी जरी घातली ना तरी पण भात अगदी छान होतो, किंवा या fried rice मसाल्यासोबत एक चमचा शेजवान चटणी घातली ना तर भाताची चव अगदीच छान लागते.
कधी कधी तर हा भात बनवायचा आहे म्हणूनच आदल्या दिवशी किंवा दुपारी मी जास्तीचा भात लावते आणि भाज्यांमधूनही एखाद दुसरी ढोबळी मिरची किंवा थोडीशी फरसबी किंवा पातीचा कांदा हा बाजूला ठेवते खास हा भात बनवण्यासाठी. तर तयार आहे भरपूर भाज्या घातलेला हा व्हेज फ्राईड राईस. कशी वाटली तुम्हाला recipe मला नक्की सांगा.